गावामध्ये आलोय. इथं आपण आपले इंडिया ॲग्रोचे प्रोडक्ट वापरून रिझल्ट घेतलेला आहे. तो रिझल्ट काय आहे ते आपण प्रत्यक्ष शेतकरी आहेत आपले संतोष जाधव साहेब, त्यांच्या तोंडूनच आपण ऐकूया. सर, काय प्रोडक्ट वापरले आणि कशा पद्धतीने रिझल्ट आला जरा तुम्ही सांगू शकताय?
प्रोडक्ट हे इंडिया ग्रोथमध्ये प्रोडक्ट चांगलं आहे आणि मी वापरलं आहे ना, मला अनुभव चांगला आलेला आहे. मी पहिल्यांदा भूअस्त्र वापरलं, भूअस्त्रानंतर ओले ग्रो मॅजिक आणि MI spray, MI product हे असं वापरलं. एवढेच, ह्याच्याशिवाय बाकी काही वापरलं नाही. त्याच्यामुळे आहे ना हळकुंड वगैरे माझं चांगलं भरलेलं आहे. ही जमीन माझी साधारण आहे, म्हणजे एवढी काही भारी जमीन नाही, माळरानाची जमीन आहे, तर पण अशा रानाला एवढी हळद चांगली आलेली आहे, ते मला रिझल्ट एक नंबर आहे.
म्हणजे एकंदरीत हळकुंडाची साईज, हळकुंड कुठं लागलेलं नाही आणि माळरानाची जमीन असून आपल्याला उत्पादन चांगले दिले. सर, किती ट्रॉली आहे ही आपली? 12वा गुंठा चालू आहे आता यांचा काढायचा.
ही आता चौथी ट्रॉली चालू आहे आपली,
चौथी ट्रॉली, 12 गुंठ्यामध्ये चौथं ट्रॉली हे उत्पन्न आहे. अजून इकडे बघू शकतो आपण कमीत कमी एक दीड ट्रॉली, एक दीड ट्रॉली अजून माल निघू शकतो.
एक ट्रॉली, एक दीड ट्रॉली
त्याच्यामुळं उत्पादन शेतकऱ्यांनाच आज पण विचारूया आणखीन, समाधानी आहात का या उत्पादनामध्ये?
नाही आहे ना, उत्पन्न समान आलं.
ह्याच्या अगोदर असं उत्पादन निघालं होतं का कधी?
ह्याच्या आधी नव्हतं निघालं, पण आता हे चांगलं निघालेलं आहे.
निघालं म्हणजे हलक्या आणि
आणि आपलं कसं ऑर्गॅनिक असल्यामुळं तर आणखीन आनंद वाटलेला आहे की रासायनिकपेक्षा जे रासायनिक आपण जे औषध हे विष करण्यापेक्षा आपलं हे ऑर्गॅनिक चांगलं आहे, छान आहे आणि उत्पन्न बी चांगलं आहे, प्रॉडक्ट आपलं चांगलं आहे.
येस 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 पूर्ण 100% ऑर्गॅनिक.
बाकी शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगाल?
बाकी शेतकऱ्यांना मी हेच सांगणार की बाबा ही प्रॉडक्ट वापरा, हे असं रिझल्ट ह्याचा आणि चांगलं आहे. ह्याच्यामुळं काय होते की लोकांना म्हणजे विष जे आपण रासायनिक जे वापरतो ते विषाचं हे करण्यापेक्षा आपली ऑर्गॅनिक दिलेलं लोकांना बी छान वाटेल,
येस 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 म्हणजे शेतकऱ्यांसाठी रिझल्ट आहे आणि शेतकऱ्यांसाठी त्यांचं म्हणणं आहे की आपण ऑर्गॅनिक मध्ये घुसलं पाहिजे, बरोबर आहे.
घुसलं पाहिजे. हां, राईट राईट.
चालेल, ओके, धन्यवाद सर, धन्यवाद.
ओके सर, नमस्कार नमस्कार.